अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 नोव्हेंबर, वार सोमवार आणि उद्या कार्तिक महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय हा 8:16 असणार आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी एक हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांवरील सर्व संकट, अडचणी, दुःख ही दूर होऊन मुलांची प्रगती होणार आहे, मुलं अभ्यास करणार आहे, मुलं जे आहेत ते प्रत्येक कामात ते यशस्वी होणार आहेत. तर काय उपाय करायचा आहे, कसा उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला आपण सगळेच संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. संकष्टी चतुर्थी बघा अगदी प्रत्येक भक्तासाठी ही खास असते. रोज रोज आपल्याला आपल्याकडून गणपती बाप्पांची सेवा काही होत नाही, थोडीफार करण्याचा आपण प्रयत्न करत असतो, परंतु काही खास दिवशी काही खास देवांची आपण सेवा करत असतो, त्याचबरोबर त्या दिवशी उपाय देखील करत असतो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देखील असा एक उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा बघा, हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असा हा दिवस असतो आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तो विघ्नहर्ता आहे. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर सेवा काय करायची आहे आणि त्या सेवेसोबत उपाय देखील करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संकष्टी चतुर्थी तर उद्या सोमवार, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल ना, तर त्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना बघा, तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने, तुमच्याकडे जे काही असेल त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अभिषेक करताना बघा, गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते म्हटलं तरी देखील चालतं, किंवा अगदी साधं सोपं ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जितका जप करता येईल तेवढा करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावर देखील अभिषेक करू शकता. तर बघा, अभिषेक करताना तुम्ही चमच्याने देखील पाणी घालू शकता किंवा गळती पात्र जे आहे ते ठेवून देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा, फक्त आईनेच करायचा का तर नाही, आई वडील देखील करू शकतात. त्याचबरोबर आई आणि मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांना घेऊन बसायचं आहे आणि हा अभिषेक जो आहे तो करायचा आहे. तर त्याचबरोबर अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुन्हा देवघरात जागेवरती ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं आवडतं फूल जे आहे बघा, तुमच्याकडे जास्वंदाचं फूल असेल तर ते अर्पण करू शकता किंवा अगदीच कुठलं दुसरं लाल फूल असेल तर ते देखील अर्पण केलं तरी चालणार आहे. त्यानंतर दुर्वा अर्पण करा आणि त्यानंतर गोळ खोबऱ्याचा तुम्ही सकाळी नैवेद्य देखील ठेवायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची अगदी छान पूजा जी आहे ती करायची आहे. तर बघा, आजकालच्या ह्या कॉम्पिटिशनच्या युगात ना प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपला मुलगा हा प्रत्येक क्षेत्रात हा पुढे जावा, यशस्वी व्हावा, त्याची प्रत्येक क्षेत्रात ही प्रगती व्हावी. मग मुलगा लहान असो किंवा मोठा असो, आईवडिलांना प्रत्येकाला वाटत असतं आपल्या मुलाची ही प्रत्येक कामात असो, त्याने चांगला अभ्यास करावा, त्याची बुद्धी वाढावी, यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतात. या धकाधकीच्या जीवनात आपल्याही मुलानं नावलौकिक आपलं करावं, आपल्या त्यावर गणपती बाप्पांची कृपा व्हावी, कारण ते बुद्धीची देवता आहे. म्हणून हा बघा, सकाळी जे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे म्हणजे पाणी जे आहे ते शेवटी तीर्थ होतं. मग ते तीर्थ आपण कुठल्या झाडाला न घालता गणपती बाप्पांवर अभिषेक केलेलं जे पाणी, ते पाणी जे आहे ते तीर्थ अगदी बघा त्या मुलाला जे आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना ते प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर स्वतः देखील प्यायचं आहे. अगदी बघा, त्यावर आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणत असतो आणि गणपती बाप्पांना गणपती अथर्वशीर्ष ही त्यांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ती उच्च कोटीची सेवा करून तुम्ही बघा हे मंत्र म्हटलेलं आहे ते तीर्थ जर दिलं ना तर ती नक्कीच मुलांच्या बुद्धीत हा वाढ होत असते. बघा, ती रोज मुलांनी म्हटलं ना तर अतिशय उत्तम, पण रोज म्हणता येत नसेल ना तरी तुम्ही बघा यूट्यूबला लावून ते रोज श्रवण केलं गणपती अथर्वशीर्ष तरी चालणार आहे. रोज तुम्ही जर यूट्यूबला लावलं ना तर मुलांचं ऐकून ऐकून ते देखील म्हणणार आहे, त्यांचं देखील पाठवणार आहे. परंतु नक्कीच तुम्ही ही सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर बघा काय करायचं आहे, दुर्वा जे आहे आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहे. तर या संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सेवा म्हणू शकता किंवा हा उपाय म्हणू शकता, तो दुर्वांचा देखील करू शकता. तर 21 दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यायची आहे आणि त्यावर गणपती बाप्पांकडे तुमची जे काही मनोकामना आहे ती मनोकामना करा आणि मग ती बघा कशाबद्दलची ही मनोकामना असू द्यात, मग मुलाच्या अभ्यासासाठी असू द्यात, व्यवसायासाठी असू द्यात, घर होण्यासाठी असू द्यात, विवाहासाठी असू द्यात, संतती होण्यासाठी काही अडचणी असतील, अगदी कुठल्याही याच्यात जर मनोकामना असेल ना तर ती करायची आहे. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांना साकडं घालून त्या दुर्वा ज्या आहेत त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता दुर्वा अर्पण करताना काय करायचं आहे, दुर्वांचा जो देठ आहे तो गणपती बाप्पांकडे करायचा आहे आणि हातात त्या बघा त्याआधी हातात दुर्वा घेऊन तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणायचा आहे. आता बघा तुम्हाला जर 11 वेळा येत नसेल ना तर किमान एक वेळा तरी म्हणायचं आहे. आणि हे म्हणताना बघा तुम्हाला नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला लावलं आणि श्रवण केलं तरी चालणार आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र तर अतिशय सोपं आहे, ते अगदी प्रत्येकाला येतं. तर गणपती स्तोत्र देखील तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे आणि नंतर त्या दुर्वा ज्या आहे त्या गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायच्या आहे. अर्पण करताना मात्र लक्षात ठेवा, देठ जो आहे दुर्वांचा तो गणपती बाप्पांकडे करायचा आहे आणि मनोभावे गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाचे अभ्यासात प्रगती होऊ दे, त्याने नावलौकिक मिळवू दे, त्याची प्रगती यशस्वी होऊ दे, प्रत्येक कामात त्याला यश मिळू दे, माझा व्यवसाय चांगला चालू दे, अशा ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या सर्व काही सांगायच्या आहे. आणि दुसऱ्या दिवशी काहीच नाही बघा, दुसऱ्या दिवशी ह्या दुर्वा ज्या आहेत त्या तुम्हाला निर्माल्यात टाकायच्या आहे. बघा हा उपाय केल्यानं खूप असा फायदा होतो, तुम्ही करून बघा. त्याचबरोबर ह्या संकष्टीला तुम्हाला शक्य नसेल, काही अडचणी आल्या असेल, काही प्रॉब्लेम असतील तर अगदी तुम्ही पुढच्या महिन्यातील संकष्टीला जरी हा उपाय केला ना तरी चालणार आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. बघा मुलांसाठी आपण हा उपाय जो आहे तो करत असतो. मग उपाय केला म्हणजे झालं का, तर नाही, अभ्यास हा करायचाच आहे. पण आपण प्रयत्न बघा, प्रयत्न आणि नशीब या दोन्हींसाठी हा आपण प्रयत्न अभ्यासाचा करायचा आहे, त्यासोबत नशिबाची जोड मिळावी म्हणून हा उपाय करायचा आहे. तसेच या दिवशी बघा दिवसभर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र किमान बघा तुम्ही 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा तरी जप आवर्जून करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्यानं खूप फायदा होतो. तसेच कारण गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, तो सर्वांची संकट, दुःख, विघ्न ही दूर करणारा आहे. त्यामुळं हा मंत्र तुम्ही बघा आवर्जून जप करा.
त्यानंतर बघा सायंकाळी काय करायचं आहे, दिवे लागण्याच्या टायमाला तुम्ही केलं तरी चालणार आहे. तुम्ही 6 नंतर कधीही हा उपाय करू शकता. एक सुकं खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा बघा छोटासा तुकडा जरी घेतला तरी चालणार आहे. ह्या सुका खोबऱ्याचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर 2 कापराच्या वड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. आणि त्या बघा मग भीमसेनी असेल किंवा अगदी तुमच्याकडे जो कुठला असेल तो घ्यायचा आहे. त्या 2 वड्या तुम्ही प्रज्वलित करायच्या आहे. हा उपाय तुम्हाला देवघरासमोर बसून करायचा आहे बघा. आणि एखादी प्लेट घेतली आणि त्यावर खोबरं ठेवलं किंवा पंती घेतली आणि त्यावर खोबरं आणि नंतर कापूर ठेवून तो प्रज्वलित केला तरी चालणार आहे. तर त्या ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि तो जळत असताना तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि मंत्र जप जो आहे बघा, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. जोपर्यंत तो कापूर जळत आहे ना तोपर्यंत तुम्हाला हा जप करायचा आहे. अगदी प्रत्येक आईनं हा जप आपल्या मुलांसाठी करा. बघा त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, समस्या ही सर्व दूर होणार आहे. बघा कधी संकट किंवा दुःख ही सांगून कधी येत नाहीत आणि ती आली तर त्याची तीव्रता ही याने कमी होत असते, त्याचा जो प्रभाव आहे तो खूप कमी होत असतो. म्हणून हा उपाय प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करणार असाल किंवा नसाल तरी देखील अखंड दिवसभर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, त्याचप्रमाणे तो विघ्नहर्ता आहे. त्यामुळं तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख तो नक्कीच दूर करणार आहे आणि तुमचा आनंद त्याच्यावर तुमच्यावर गणपती बाप्पांचा विशेष असा आशीर्वाद देखील मिळणार आहे. तुमचं आयुष्य आनंदी होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.